Hey, tortoise, up for a race?
शर्यत आणि जिद्द, शर्विल आणि संयमची गोष्ट.
See you at the finish.
एका हिरव्यागार आणि सुंदर जंगलात शर्विल नावाचा एक ससा आणि संयम नावाचे एक कासव राहत होते. शर्विल खूप चपळ होता आणि त्याला वेगाने धावायला खूप आवडायचे. तो नेहमी इकडे तिकडे उड्या मारत फिरायचा. शर्विलला त्याच्या वेगाचा खूप गर्व होता. एक दिवस तो संयमला म्हणाला, "संयम, तू किती हळू चालतोस. माझ्याकडे बघ, मी वाऱ्यासारखा धावू शकतो. आपण दोघांनी शर्यत लावली तर मी नक्कीच जिंकेन."
What a day!
संयम खूप शांत स्वभावाचा होता. त्याने हसून शर्विलचे आव्हान स्वीकारले. जंगलातील सर्व प्राणी ही शर्यत पाहण्यासाठी एकत्र जमले.
Ready to lose, Slowpoke?
We'll see about that.
Eat my dust.
Slow and steady wins.
शर्यत सुरू झाली आणि शर्विल विजेच्या वेगाने पुढे निघून गेला. शर्विल थोड्याच वेळात खूप पुढे निघून गेला. त्याने मागे वळून पाहिले तर संयम कुठेच दिसत नव्हता. शर्विल स्वतःशीच म्हणाला, "हा संयम तर अजून खूप मागे आहे. त्याला येथे पोहोचायला खूप वेळ लागेल."
Boundless.
Race you to the tree?
रस्त्याच्या कडेला शर्विलला गाजराचे एक मोठे शेत दिसले. लालबुंद आणि रसाळ गाजरे पाहून शर्विलच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने विचार केला, थोडं खाऊन घेऊया, मग पुन्हा धावू. पोटभर गाजरे खाल्ल्यानंतर शर्विलला आळस आला. दुपारचे ऊनही वाढले होते. जवळच एका मोठ्या झाडाची थंडगार सावली होती. थोडा वेळ झोप काढतो, तोपर्यंत तो कासव इथे पोहोचणारही नाही, असे म्हणून शर्विल तिथे झोपी गेला. दुसरीकडे संयम मात्र अजिबात थांबला नाही. तो हळूहळू पण न थकता आपल्या मार्गावर चालत राहिला. वाटेत त्याला शर्विल झोपलेला दिसला, पण तो तिथे थांबला नाही. संयम न थांबता चालत राहिला.
Oh, is it morning already? Good morning. The sun is shining.
आणि अखेर तो शर्यतीच्या शेवटच्या रेषेपाशी पोहोचला. जंगलातील सर्व प्राण्यांनी त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवल्या. त्या आवाजाने शर्विलची झोप अचानक उडाली. शर्विल खडबडून जागा झाला आणि जोरात धावू लागला.
Go, Rabbit, go! I have to go faster.
Slow and steady wins the race.
पण जेव्हा तो शेवटच्या रेषेजवळ पोहोचला, तेव्हा त्याने पाहिले की संयम आधीच तिथे पोहोचला होता आणि शर्यत जिंकला होता. शर्विलला आपल्या गर्वाचा खूप पश्चाताप झाला. संयमने शर्विलला समजावले की फक्त वेग असून चालत नाही, तर कामात सातत्य असणे महत्वाचे आहे. शर्विलने आपली चूक मान्य केली आणि तेव्हापासून त्याने कोणालाही कमी लेखणे थांबवले. बोध: सावकाश आणि सतत काम केल्याने यश मिळते.